गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तसं आज कंप्लीट एक महिना झाला व्हिडिओ टाकला नाही, तर म्हणलं चला हे कामं चालू होती. विहीर झाली, विहीर फायनल झाली. आता आता विहिरीचं बांधकाम चालू करायचं एक दोन दिवसात. तर बाकीचे पण कामं आवरली. तर चला म्हणलं आता एक व्हिडिओ शूट करून तरी टाकावा. चलता चलता विहिरीत पाणी नाही राहतो शेतात, तर पुन्हा डबल पाथरीला जायचे, थोडं काही सामान राहिले. मग चला, तर चला मग आपण विहीर बघू आता, विहिरीत किती पाणी आले काय. चलो, तर हे बघा आपली विहीर. आता आज उद्या कडे टाकायला येणार आहेत माणसं, मिस्त्री. हे पहा, पाणी पण मस्त आलेले. विहिरीचं मटेरियल एवढं मटेरियल निघाले. तर विहीर बांधायला आता आपल्याकडं खडी पण आली, रेती पण आज गस सिमेंट येणार आहे. तर घ्यावं म्हणलं आता पाणी पावसात बांधून, नाहीतर पुन्हा पाऊस पडला की गाळ जाते, माझा बांधता येत नाही, काय नाही, फुटाफुटी होती. त्याच्यामुळे घ्यावं लवकर बांधून. सगळे काम बी आता ज्वारीच्या रानात रुटर करत राहिले तेवढंच, बाकी काम आवरले. ते पण होते चालतं फिरतं. आता पुन्हा सगळे इकडचे कुडं फिडं पण काढून घेतले रानातले, मोकळं फट केले. तर नारळाकडे जाऊया. नारळाचे हाल जरा बेकार झालेत, कारण ऊन होतात तसं, माणसं वाळून गेलीत ते तर नारळ झाडे. तर चला बघू कसे झालीत नारळाचे हाल. तर तर चला मग. तर हे बघा नारळ, ह्या नारळाला असा काहीच फरक पडला नाही, ते वाढलं पण नाही आणि कमी पण झालं नाही. दोन चार नारळाची तर राख लावली डुकराने. एक लिंबुनीच आणि दोन, म्हणजे दोन नारळ आणि लिंबुनीच जरा आहे बरं. आता एक लिंब पण झालं आहे मोठं. हे बघा लिंब सावलीसाठी.
तर ज्वारीची मस्त इकडे वळई लावली. वर्षभर आपल्या ढोराला खायला. कामाला इकडं आली हो. हे बघा, ज्वारीचे पेंडे 400-500 कडब निघाले तसं तर. वर्षभर आता ताण नाही. हे पाईप आणला होता, आता विहिरीत मोटर सोडायची उद्या. बांधकाम काम चालू झालं की पाण्याचं काम पाडणार आहे. 50-60 फूट पाईप आहे, द्यायचं सोडून. तर उन्हाळ्यात सगळं भटान लागतं इकडं. आता पाणी गिनी झाल्यावर थोडी हिरवळ झाल्यावर थोडं करमन तर काय. पुन्हा ही रेती आली इकडं पण. ही तशी जुनीच रेती आहे घरची, पण चला म्हणलं कमी जास्त लई आणून टाकली. कमी जरी पडली तर काम चालू राहते, त्याच्यामुळे टाकली आणून. बघा नारळ, हे आपलं बदाम, बदाम बी चांगले झाले आता. हे छोटा आहे आणि इकडे एक मोठा आहे. हे 2-3 वेळेस वाचले ते पण शेळ्याच्या हातानं. बघा, बदामाचं पण तेच हाल झाले, शेळ्यानं 3-4 वेळेस खाल्ली ते आता झाले. एक नारळ मोठं. हे आपली कोपी, कोपीच्या जागेवर शेड मारायची एखादं चालता फिरता. सावलीच नाही सध्या इकडं लिंबे. तर बघू आता दुसरं पळाटे हे केले तर तसं तर घरी नेऊन टाकायचे ते आपण पत्रावर, गार लागतं थोडं. तर पाण्याच्या कॅन्डी गिंडी आणल्या आता. तर म्हणलं जाता जाता आपलं पाणी पण घेऊन जायचे. तसं जवळपास पाणी आता इथे पण विहिरीचं कमी झाले, म्हणजे खाली गेले, लाईट नाही, शेंदायचे वांदी. तरी पण चला असं काय तसं काय करू करू चालल्याचं काम. आता हे मटेरियल पण उचलायचे, विहिरीचं बांधकाम झालं, जेवढं ते कडी काटान बसून तेवढं टाकून द्यायचं, बाकीचं देऊन टाकायचं रस्त्याला.
तर आता होईल काम सुरू एक दोन दिवसात. झाल्यावर तुम्हाला आता व्हिडिओ येईलच नंतर. तर चला, जातो एकदा पाण्याकडं, आणतो कॅन्डी भरून. तर चला मग, जातो चालता फिरता. हे बघा, दुसऱ्या एरिया आलो कॅन्डी गिंडी घेऊन. भरावं पाणी पैशात. अरे बापरे, यातलं पाणी लय खाली गेले. तेव्हा बुडाला गेल्यासारखेच गेले. आता ते इथं काढायला का आहे की नाही का माहीत, आहे थोडंही. तर चला, आता टाईम लागते भरायला. तर घेतो आता पाणी गिनी काढून. तर झाले आता कॅन्डी गिंडी भरून, गाडी इकडं उभा केली. तर टाकतो कॅन्डी गाडीवर, जातो घरी घेऊन. तर आता इथून पुढं व्हिडिओ एक दोन दिवसाला, एक दोन दिवसाला येत राहतील. तर आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. तर जातो आता घरी. व्हिडिओचा इथंच एंड करतो आणि पाणी घेऊन जातो घरी. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.